पाणी आपलं जीवन प्रसारित करत आहोत प्रायोजित कार्यक्रम विजया दुधारे गीतगुंजन, अर्थात उपक्रमशील शिक्षिका कवयित्री सौ विजया अशोक दुधारे यांच्या संस्कार गीतांचा कार्यक्रम. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत प्राईम मीडिया नाशिक. पाणी टंचाई दूर करूया पाणी वाचवून, पाणी हे तर आहे आपलं जीवन. गायक आणि संगीतकार संजय किल्लेदार, संगीत संयोजन निलेश गरुड आणि गीतरचना कवयित्री सौ विजया अशोक दुधारे.
पाणी टंचाई दूर करूया पाणी वाचवून. पाणी टंचाई दूर करूया पाणी वाचवून. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. पाणी टंचाई दूर करूया पाणी वाचवून. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. तुषार सिंचन शेतात वापरू, ठिबक सिंचन सुद्धा योजू. तुषार सिंचन शेतात वापरू, ठिबक सिंचन सुद्धा योजू. बांधावरती झाडे लावून रोखू बाष्पीभवन. बांधावरती झाडे लावून रोखू बाष्पीभवन. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. पाण्याचं आपण प्रदूषण टाळू, पाणवठ्यांना शुद्धच राखू. पाण्याचं आपण प्रदूषण टाळू, पाणवठ्यांना शुद्धच राखू. रोगराईला देऊन सुटी घडेल आरोग्य संवर्धन. रोगराईला देऊन सुटी घडेल आरोग्य संवर्धन. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन.
साठवून ठेवू पावसाचं पाणी, पुन्हा वापरू सांड पाणी. साठवून ठेवू पावसाचं पाणी, पुन्हा वापरू सांड पाणी. नाश पाण्याचा थांबावयाला घालू आता बंधन. नाश पाण्याचा थांबावयाला घालू आता बंधन. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. कारण पाणी हे तर आहे आपलं जीवन. जल साक्षर भारत घडवू, तोरण हिरवे आता चढवू. जल साक्षर भारत घडवू, तोरण हिरवे आता.
मंडळी, आत्ताच आपण विजया दुधारे गीतगुंजन हा कवयित्री सौ विजया अशोक दुधारे यांच्या गीतांचा कार्यक्रम ऐकला. या कार्यक्रमात आज आपण पाणी आपलं जीवन हे गीत ऐकलं. गायक आणि संगीतकार होते संजय किल्लेदार, संगीत संयोजन निलेश गरुड आणि गीतकार होते कवयित्री सौ विजया अशोक दुधारे. निवेदिका मानसी देशपांडे. ध्वनिमुद्रण RG studio Nashik. प्रायोजक होते प्राईम मीडिया नाशिक. याबरोबरच आजचा आपला विजया दुधारे गीतगुंजन हा प्रायोजित कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. नमस्कार.